हजार पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय उमेद चे सर्व उमेदवार हजार पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे सर्व उमेदवार अध्यक्ष महोदय राज्यातील ग्रामीण भागातील नागरिकांच्या जीवनात जीवन उन्नती व्हावी म्हणून महाराष्ट्र सरकारने दोन हजार अकरा मध्ये उमेद या संस्थेची स्थापना केली अध्यक्ष मध्ये या संस्थेच्या माध्यमातून जवळपास कर्मचारी आज काम आणि या संस्थेच्या माध्यमातून चौवेचाळीस हजार आणि या माध्यमातून आज जवळपास चाळीस हजार कोटीची उलाढाल राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये अध्यक्ष महोदय साधारण हीच उलाढाल एक कोटी पंचवीस हजार पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे अध्यक्ष मोदय उमेदचे सर्व उमेदवार कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी आठ जुलैपासून भर पावसामध्ये आझाद मैदानामध्ये या सर्व भगिनी धरणे आंदोलनाला महामोर्चा मध्ये बसलेले आहेत तरी शासनाकडे माझी आपल्या मार्फत विनंती आहे की यांची जी रास्त मागणी की शासनाने वेगळा विभाग निर्माण करावा आणि सर्वांना या शासनाच्या सेवेमध्ये घ्यावे आणि तोपर्यंत हा निर्णय होईपर्यंत त्यांच्या मैदानात वाढ करावी